चुकीच्या पद्धतीनं जनावरांना वैरण टाकल्यामुळे शेतकऱ्याच्या खिशाला लोड कशा प्रकारे येतो आणि डॉक्टरांना पैशाची भरती कशा प्रकारे होते आपण व्हिडिओमध्ये बघणार आहे. व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, shetkari ani technology आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आता पावसाळा चालू झालेला आहे आणि आपल्या शेतकऱ्याचं कसं आहे की ताजी ताजी वैरण आपल्या जनावरांना द्यायची हे शेतकऱ्याचं असतं आणि ही सगळ्यात चुकीची पद्धत आहे. शेतकरी काय करतो की सकाळची वैरण आणायची आणि डायरेक्ट जनावरांना घालायची, कुट्टी करून डायरेक्ट जनावरांना घालायची. त्याचप्रमाणे संध्याकाळची आणायची आणि जनावरांना कुट्टी करून घालायची ताजी ताजी वैरण. आणि हीच ताजी वैरण आपल्या खिशाला भोकं पाडते. रोज आपल्या गोठ्यामध्ये डॉक्टर आणते. कशा प्रकारे काय होतं मित्रांनो, ह्या मागचं सायन्स किंवा या मागचं कारण समजून घ्या. ज्या टायमिंगला आपण वैरण तोडतो ना त्या टायमिंगला किंवा वैरण तोडायच्या आधी ह्या वैरणीवरती, वैरण कोणती पण असू द्या, तुमची गिनी गवत असू द्या किंवा मका असू द्या किंवा कडवाळ असू द्या, कोणतीही वैरण असू द्या, या वैरणीवरती कीड असतात, आळ्या असतात आणि ह्या आळ्या डायरेक्ट आपल्या गुरांच्या पोटात जातात, कारण ताजी वैरण आहे डायरेक्ट आपण घालतो ना. आणि यामुळे काय होतं की गाईचं पोट फुगणं, पोट दुखणं, जुलाब ह्या गोष्टी आपल्या गोठ्यामध्ये चालू होतात. आणि एका गाईला झालं की दुसऱ्या, दुसऱ्या झालं की तिसऱ्या गाईला, आणि आपल्याला काय वाटतं की आता व्हायरल इन्फेक्शन झालंय पावसाळा चालू असल्यामुळं. पण मित्रांनो हे लक्षात येत नाही आपल्या की हे कशामुळे झालंय. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय, पावसाळ्यात कधी पण आपण बघा की वैरण हिरवीगार दिसते, म्हणजे त्याच्यात पाण्याचं प्रमाण जास्त असतं. उन्हाळ्यातील वैरण आणि पावसाळ्यातील वैरण ह्याच्यात लय फरक दिसतो आपल्याला, कारण प्रत्येक आपण जर त्याचं जर खोड बघितलं ना तर हिरवगार दिसतं आणि पाण्याचं भरपूर प्रमाण असतं वैरणीत, आपण जर गिनी गवत बघितलं तर. आणि हे पाणी आहे ना जनावरांना खूप घातक आहे त्यांच्या पोटासाठी. यामुळे काय करायचं की लक्षात असू द्या, आज सकाळी तोडलेली वैरण चोवीस तासानंतर दुसऱ्या दिवशी घालायची. यामुळे काय होतं की एकतर त्याच्यावरचं कीड असतील किंवा आळे असतील, एकतर मरून जातात नाहीतर निघून जातात. दुसरी गोष्ट काय होते की जे पाण्याचं प्रमाण आहे, जे हिरवगार वैरण असते ना, हे सुकून सुकून जातं, पाण्याचं प्रमाण कमी होतं आणि वैरण आहे ना हलकी होते. आणि ही ही हलकी वैरण पचनासाठी जनावरांना सगळ्यात भारी असते. तुमची जनावरं हिरवी वैरण ताजी ताजी खातात भरपूर, म्हणजे खाण्याचं प्रमाण त्यांचं भरपूर असतं, पण मित्रांनो तेवढंच ते घातक पण राहतं. सुकलेले वैरणीत काय होतं की पाण्याचं प्रमाण कमी असतं, आपल्याला दिसायला वाटतं की हे सुकून गेलंय, पण मित्रांनो हे पचायला पचायला हलकं असतं आणि गाईच्या शरीरासाठी हे चांगलं असतं. त्यामुळं कधी पण लक्षात असू द्या, ओली वैरण ज्या टायमिंगला आपण घालतो ना त्या टायमिंगला शेण बघा तुम्ही कशा प्रकारे पडतं, पातळ शेण पडतं. आणि हेच सुकी वैरण एक साधारणतः चोवीस तासानंतर तुम्ही जर वापरले ना, शेणाचं प्रमाण बघा किंवा शेणाचं टेक्चर बघा कशा प्रकारे राहतं, एकदम घट्ट शेण पडतं. यामुळे मित्रांनो लक्षात असू द्या, जर आपल्या खिशाला भोकं जर पाडून घ्यायची नसतील ना किंवा डॉक्टरांची भरती जर आपल्या गोट्यामध्ये करायची नसेल ना, तर ताजी ताजी वैरण घालणं बंद करा. नाहीतर तुमच्या गोठ्यामध्ये रोज दोन दिवसाला डॉक्टर आहेच आणि जो जो दुधाचा पगार तुम्हाला येईल ना तो सगळा दुधाचा पगार जो प्रॉफिट आहे ना तो सगळं त्या डॉक्टरांना द्यावा लागणार आहे. जोपर्यंत तुम्ही वैरणीत बदल करत नाही घालण्याच्या तोपर्यंत हा प्रॉब्लेम तुमच्या गोठ्यामध्ये येणार आहे. त्यासाठी मित्रांनो वैरणीत बदल म्हणजे वैरण टाकण्यात बदल करा, तुमचा गोठा प्रॉफिटमध्ये यायला सुरुवात होते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.